नमस्कार, मी अमोल माने, चंदूकाका सराफ हडपसर ब्रँच, बारामतीची सुवर्णपेढी चंदूकाका सराफ हडपसर ब्रँचमध्ये आपल्या या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी दिन तसेच पायल महोत्सव या महोत्सवाचे आज या ठिकाणी उद्घाटन समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चंदूकाका सराफ क ही प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनीची स्थापना बारामती या ठिकाणी अठराशे सत्तावीस साली झाली. तेव्हापासून ही सुवर्णपेढी सामाजिक उपक्रम राबवत असते. चंदूकाका सराफमध्ये सत्तर टक्के महिला या ठिकाणी कार्यरत आहेत आणि तीस टक्के पुरुष या ठिकाणी कार्यरत आहेत. महिलां महिलांसाठी कंपनी नेहमीच संवेदनशील आहे आणि कंपनी विविध उपक्रम राबवत असताना समाजामध्ये जे जे काही संस्था समाजासाठी उपयोगी असतात, समाजामध्ये एक एक वेगळं स्थान त्यांचं असतं किंवा एक वेगळा समाज समाजासाठी जे फायदेशीर असेल असं प्रचार करणारे काही संस्था असतील त्यांचा या ठिकाणी सन्मान आवर्जून कंपनी करत असते. चेअरमन आदरणीय किशोर कुमारजी शहा, डायरेक्टर सम्यकजी शहा तसेच डायरेक्टर नेहा नेहाजी शहा मॅम यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. स्वर्गवासी अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठान हे प्रतिष्ठान गेले बारा वर्ष हडपसर गावामध्ये विविध उपक्रम राबवत असते. त्यामध्ये थोर महापुरुषांची जयंती साजरी करत असतं आणि ह्या जयंती सगळ्यांना एकत्र करून ही जयंती ते हडपसरच्या वेशीजवळ तलाठी कार्यालयासमोर ते साजरी करत असतात. जेव्हा आम्ही आमचा स्टाफ तिथून येतो, पाच मिनटं होना त्या ठिकाणी तो कार्यक्रम आवर्जून पाहत असतो आणि तो मनाला भावण्यासारखा हा कार्यक्रम असतो. त्यांचा हा सामाजिक उपक्रम आहे. समाजामध्ये ज्या ज्या महापुरुषांच्या त्या ठिकाणी जयंती साजरी करतात त्यावेळेला त्या महापुरुषांची प्रतिमा, पुस्तक भेटवस्तू त्या भेट स्वरूपात ते देत असतात आणि त्या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना म्हणा, गरजू समाजाला त्या ठिकाणी ते मदत करत असतात नेहमी. चंदूकाका सराफ या सुवर्णपेढीने त्यांचा योग्य असा सन्मान करण्याचं ठरवलं. त्यानिमित्त शेतकरी दिन हा त्या ठिकाणी नियोजित केला आणि पायल महोत्सवाचंही या कॅम्पेनिंगचंही इनॉग्रेशन त्यांच्या हस्ते शुभारंभ त्या ठिकाणी आज आम्ही करण्याचा एक मानस आमचा होता. एक प्रकारचं समाजामध्ये जास्तीत जास्त काम करण्याची ऊर्जा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, हाच या कंपनीचा हेतू नेहमी राहिलेला आहे. तरी सव्वीस डिसेंबर ते चोवीस जानेवारीपर्यंत पायल महोत्सव हा आयोजित केलेला आहे आणि हा पायल महोत्सव ग्राहकांसाठी उपलब्ध आहे आणि up to fifteen percent discount त्यावर त्या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. आणि या कॅम्पेनिंगचं उद इनॉग्रेशन हे स्वर्गवासी अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी झालेले. माझं सर्व ग्राहकांना आव्हान आहे की या पायल महोत्सवाचं आणि फार्मिंग महोत्सवाचं त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा.